नेर व खंडलाय येथील सौर ऊर्जा प्रकल्पातून दिवसा शेतीसाठी वीज उपलब्ध होणार. धुळे तालुक्यातील नेर व खंडलाय येथील सौर ऊर्जा प्रकल्पातून दिवसा शेतीसाठी वीज उपलब्ध होऊन सुरू होणार आहे. यात शेतकऱ्यांचे स्वप्न साकार झाले आहे. तसेच महावितरण विभागाचे कार्यकारी अभियंता श्री प्रीतम काळे साहेब व उपकार्यकारी अभियंता श्री भावसार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत नेर सबस्टेशन येथे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत साकारलेल्या नेर व खंडलाय बुद्रुक सौर ऊर्जा प्रकल्पातून शेतकऱ्यांना दिवसा सलग आठ तास देण्याबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली व दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस वार रविवारपासून सकाळी साडेआठ पासून दुपारी साडेचार वाजेपर्यंत नेर, लोणखेडी, नांद्रे, शिरधाने एक, शिरधाने दोन व देऊर अशा नेर सबस्टेशनवरील सर्व सहा कृषी फीडरवरील शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याबाबत विश्वास करण्यात आला आहे. रविवारपासून त्या संदर्भातील अंमलबजावणी करण्यात येणार आहे व शेतकऱ्यांना दिवसा शेतीसाठी वीज उपलब्ध होणार आहे. भविष्यात जानेवारी फेब्रुवारी महिन्यात विजेची होणारी मागणी वाढल्यानंतर सदर वेळापत्रकात गरज पडल्यास आवश्यक ते बदल करण्यात येणार आहे. सदर बैठकीत यावेळी नेर महावितरण अभियंता श्री अविनाश अहिरे साहेब, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर लक्ष्मीकांत बोढरे, डॉक्टर सतीश बोढरे, खंडलाय बुद्रुक गटप्रमुख श्री आबा पगारे, श्री भानुदास माळी व श्री बापूदादा अहिरे, श्री राजू कोळी, श्री सिद्धनाथ पाटील व श्री मास्तरदादा यांच्यासह शिरदाणे येथील ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. सदर सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीसाठी नेर व खंडलाय बुद्रुक येथील ग्राम ग्रामपंचायतींचे विद्यमान सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांसह संपूर्ण गावातील ग्रामस्थांचे सहकार्य लाभले आहे. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.